नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं shetkari infotech या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, नागपूर ते गोवा यांच्या दरम्यान अनेक देवस्थाने जोडण्यासाठी शक्तिपीठ महामार्गाची उभारणी करण्यात येत आहे. मित्रांनो, या महामार्गासाठी 86,000 कोटी रुपयाचा खर्च अपेक्षित आहे. तसेच या रोडचे काम पूर्ण करण्यासाठी 5 ते 7 वर्षाचा कालावधी लागणार आहे. मित्रांनो, आज आपण धाराशिव जिल्ह्यातील कोणकोणत्या गावातून हा शक्तिपीठ महामार्ग जाणार आहे याबद्दलची सविस्तर माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच ही माहिती आवडल्यास लाईक करून मित्रापर्यंत शेअर करा. मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यातील धाराशिव तालुक्यातून हा शक्तिपीठ महामार्ग जाणार आहे. यामधील धाराशिव तालुक्यातील नितळी, घुगी, लासोना, सांगवी, कानेगाव, धाराशिव ग्रामीण, मेडसिंगा, बरमगाव, महालिंगी, चिखली तसेच देवळाली, शेकापूर, गावसूद, वरवंटी, पोहनेर आणि बेगडा व तसेच सुर्डी या 17 गावांमधून शक्तिपीठ महामार्ग जाणार आहे. धाराशिव जिल्ह्याच्या 17 गावातून हा शक्ती महामार्ग जाणार आहे. या शक्तिपीठ महामार्गाच्या सहाय्याने गोवा ते नागपूर हे अंतर केवळ 8 तासात पूर्ण करता येणार आहे. तसेच हा महामार्ग वर्धा, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, लातूर, धाराशिव या मराठवाड्यातील जिल्ह्यातून जाणार असून तसेच सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग या महाराष्ट्रातील 12 जिल्ह्यामधून जाणार आहे. हा महामार्ग 6 पदरी असणार आहे. मित्रांनो, ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा, तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.